म्हणतात ना, भगवान श्री गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या पाठीवर असेल तर कोणतंही संकट जरी आलं तरी ते संकट आपलं काहीच वाईट करू शकत नाही. अशीच काहीशी घटना गुजरातच्या सुरत शहरात घडली आहे, ज्यामध्ये समुद्रात बुडणाऱ्या मुलाला श्री गणपती बाप्पाने वाचवलं आहे. नेमकं घडलं काय आहे पाहायच्या अगोदर श्री Ganpati bappa morya कमेंट्स नक्की लिहा आणि आपल्या या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. श्री गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळा धूमधडाक्यात सुरू होता. या विसर्जन सोहळ्यात श्री गणपती बाप्पांना निरोप देताना अगदी आनंदाने ढोल ताशासह भाविक श्री गणरायाला निरोप देत असतात, अगदी भावूक होऊन पुढच्या वर्षी लवकर या म्हणून. यावेळी श्री गणपती बाप्पांचं विसर्जन अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुरू होतं. नेमकं त्याच वेळी 1 वाजण्याच्या सुमारास 13 वर्षाचा मुलगा आपल्या कुटुंबासमवेत डुम्मस बीचवर फिरण्यासाठी गेला होता. यावेळी या मुलाला पोहण्याचा मोह आवरला नाही. तो पोहण्यासाठी खोल पाण्यात गेला, त्याला अंदाज न आला आणि तो तिथेच गायब झाला. यावेळी कुटुंबाने आरडाओरडा सुरू केला, पण मुलगा काही त्यांना सापडला नाही, दिसला नाही. बराच वेळ मुलगा बुडाल्याने कुटुंबानेही मुलगा जिवंत असेल की नाही आशा सोडली होती. पुढे पोलीस आणि फायर ब्रिगेडची टीम त्याचा शोध घेण्यास आली, पण मुलाचा काहीच पत्ता लागला नाही. समुद्रात मुलगा बुडाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरताच मोठमोठ्या कंपन्यांनी त्या मुलाला शोधण्यासाठी मदत केली, तरी कोणालाही त्यात यश आले नाही. मुलगा बुडून 24 तासापेक्षा जास्त वेळ झाला होता. कुटुंब दुःखात बुडून गेलं होतं. मुलगा वाचेल असं कोणाला देखील वाटलं नव्हतं. त्यांनी आशा सोडली होती आणि इतक्यात अचानक मुलगा जिवंत असल्याची बातमी येऊन धडकली. तो लखन देवी पूजक नवसारी येथे सापडला आणि कुटुंब आनंदाने अश्रू ढासळून रडू लागलं. ज्यावेळी या 13 वर्षाच्या मुलाने घडलेला सर्व प्रकार आपल्या आईबाबांना व पोलिसांना सांगितला, तेव्हा हा प्रसंग ऐकल्यानंतर सगळ्यांच्या अंगावर काटा झाला. मुलानं सांगितलं असं की ज्यावेळी तो समुद्रात गेला आणि खोल पाण्यात बुडू लागला तेव्हा श्री गणपती बाप्पाने त्याला वाचवलं. जेव्हा तो बुडत होता तेव्हा श्री गणपती बाप्पांच्या मूर्तीने त्याला सहारा दिला, आधार दिला. मूर्तीच्या खालच्या भागाच्या सहाय्याने हा मुलगा 24 तासापेक्षा जास्त त्या खवळलेल्या लाटांचा सामना करत राहिला. शेवटी मासे पकडण्यासाठी गेलेल्या भवानी बूट या मच्छीमाराने त्याला पाहताच त्या मुलाला बोटीत घेतलं. पुढे या मच्छीमारांनी मच्छी केंद्राशी संपर्क साधून पोलिसांना देखील सूचना दिल्या. हा 13 वर्षाचा मुलगा 24 तास समुद्रात श्री गणपती बाप्पांच्या सहारे पोहत राहिला. लोकांचं म्हणणं आहे की हा चमत्कारापेक्षा कमी नाही. मुलाला बाहेर काढताच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि तो आता ठीक आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.